राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंवाद यात्रेनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार सोमवारी दुपारी अमळनेर शहरात दाखल झाले. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने मोटरसायकल रॅली काढून त्यांचे जोरदार स्वागत केले. धुळे रस्त्यावरील प्रवेशद्वारपासून मोटरसायकल काढली. रॅलीत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, मंत्री अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई अनिल पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. रॅली धुळे रस्त्यावरून RK नगर, राजभवन, बस स्थानक, डॉक्टर आंबेडकर चौक, सुभाष चौक, इंदिरा भवन अशी काढण्यात आली. पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुभाष चौकातील नेताजी सुभाष बोस यांच्या, तर अर्बन बँकेसमोर साने गुरुजी यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर उपमुख्यमंत्री पवार यांनी इंदिरा भुवन येथे सफाई कामगारांसोबत भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, प्रवक्ते अमोल मिटकरी आणि मंत्री अनिल पाटील सहभागी झाले. इंदिरा भवनात सुमारे 140 सफाई कामगारांसोबत उपमुख्यमंत्री पवार यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या.
आमच्या सुनील तटकरे साहेबांच्या प्रयत्नामुळे आम्हाला मिळाली. आम्ही आमचं भाग्य समजतो की बाबा त्याही घटकाच्या बरोबर मांडीला मांडी लावून आम्ही जो समाज, जो घटक संपूर्ण अमळनेर शहर आणि परिसर स्वच्छ करण्याचं काम करतात, खूप जबाबदारीने करतात, त्यांनाही समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळायला पाहिजे. ते हलकं काम कोणी समजता कामा नये. सगळ्या कामाला एक वेगळ्या प्रकारचा दर्जा असतो, हेही आपण विसरता कामा नये, अशी माझी विनंती आहे. आता इथं एवढ्या सगळ्या
नामदार अजितदादा पवार यांनी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्या राजभवन येथील निवासस्थानी भेट दिली. मात्र कृषीभूषण माजी आमदार साहेबराव पाटील उपस्थित नसल्याने त्यांनी तात्काळ राजभवनमधून काढता पाय घेतला. उपमुख्यमंत्री पवार यांच्या शासकीय दौऱ्यात राजभवनची भेट नियोजित होती. मात्र ऐनवेळी कृषीभूषण यांनी गैरहजर राहत नामदार अजितदादांना भेट देणे टाळल्याची चर्चा आहे.
दरम्यान नामदार पवार यांनी धावत्या कार्यक्रमात देखील राजभवनला भेट दिली, मात्र कृषीभूषण यांनी गैरहजर राहून आपली नाराजी व्यक्त केल्याच्या चर्चांना ऊत आला आहे. याबाबत माजी आमदार कृषीभूषण यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. नामदार अनिल पाटील यांनी प्रताप महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी हितगुज करत युवकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्य शासनाने विद्यार्थ्यांसाठी ज्या योजना सुरू केल्या आहेत त्याविषयी माहिती दिली. गरीब घरातील मुलींना उच्च शिक्षण मिळावे यासाठी राज्य शासन त्यांची फी भरणार असल्याने हवं ते शिक्षण घ्या असे आवाहन केले. त्यांनी विद्यार्थ्यांशी विविध विषयांवर संवाद देखील साधला. महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही सरकारसोबत गेलो. सरकारसोबत गेलो नसतो तर अमळनेरला 2500 कोटी रुपये मिळाले नसते. तसेच पाडळसरी धरणाला 5000 कोटी रुपयांची सुप्रमा मिळाली नसती. भविष्यातही अशीच प्रगती व्हावी असे वाटत असेल तर पुन्हा महायुतीचा उमेदवार निवडून द्या असे आवाहन नामदार अजित पवार यांनी शेतकरी संवाद मेळाव्यात केले. महायुती सरकार सर्व धर्म जातीच्या लोकांसाठी एकत्र काम करीत आहे. आगामी निवडणुकीत मंत्री अनिल पाटील यांना पुन्हा एकदा निवडून द्या असे आवाहन त्यांनी उपस्थित शेतकरी व कार्यकर्त्यांना केले. तर मंत्री अनिल पाटील यांनी अजितदादांनी मला मंत्री करून माझ्यावर व अमळनेरच्या जनतेवर मोठा उपकार केला आहे, त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरू शकत नाही असे सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि महिला प्रदेशाध्यक्षा तथा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, जिल्हाध्यक्ष संजय पवार, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील उपस्थित होते. मंत्री अनिल पाटील यांनी अजित पवार यांच्या स्वागतासाठी शहरभर गुलाबी बॅनर लावले होते. त्यामुळे अमळनेर शहर गुलाबी शहरात रूपांतरित झाल्याचे पाहायला मिळाले.
जेव्हा बी आपला क्लास भरवाना पाहिजे तो लगेच चालला जातो आपण तो तडे जावानंतर 5-5 हजार भरेत का नाही भरेत? आते काही तुमना बार कोणी येऊ आणि त्या जर का उपकार करेल होई तर या अजितदादांनी करेल तुमनावर की याना पुढे वायरमॅन दर्शन देताना आपली आवश्यकता नाही. असं जर का काम पुण्याचं आमच्या तालुक्याकरता केलं तर येणाऱ्या काळामध्ये दादा आमचा अवर्षण प्रवण तालुका केवळ फक्त कापूस, ज्वारी, बाजरी याच्यावरती अवलंबून न राहता, माझी एक मनीषा आहे दादा की ज्या पद्धतीने पाडळसरे धरणाकरता आज 5000 कोटी रुपयाची सुप्रमा देऊन त्याच्यासाठी 2700 कोटीपर्यंत राज्य आणि केंद्राचा पैसा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उभा राहताना या धरणाकडे ज्यावेळेला जाईल त्यावेळेला शेतकऱ्यांना
नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह जे काही सांगितलं तो खोटा निघाला.
त्याच्यामध्ये कुठेही संविधानाला आपण धक्का लावला नाही, उलट संविधानाचा मान सन्मान वाढवलेला आहे, त्याचा आदर आपण केलेला आहे. संविधानाचं तंतोतंत पालन माझ्या भारतातले 130 कोटी जनता करते, त्याकरता मी बारकाईने लक्ष देतो. पण माझे आदिवासी आणि माझे मागासवर्गीय फसले की नाही, त्यांनी फसल्यामुळं मतदान तिकडे गेले की नाही, आता सावध व्हा. आता त्याच्यामध्ये कुणी फसवण्याचा प्रयत्न केला, मी शब्दाचा पक्का आहे, मी अतिशय स्पष्ट बोलतो आणि जे करता येईल जे देता येईल तेवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून अमळनेरकरांनो, या सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आपण महायुतीच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं पाहिजे. आज करोडो रुपयाचा पैसा माझ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या साहेबराव पाटलांच्या सहित ते अपक्ष निवडून आलेले होते, पण माझ्याबरोबर 5 वर्ष राहिले, पाडळसे धरणाकरता राहिले आणि 5 घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार. ही पण गोष्ट आमच्या साहेबराव पाटलांच्या सहित ते अपक्ष निवडून आलेले होते, पण माझ्याबरोबर 5 वर्ष राहिले, पाडळसे धरणाकरता राहिले आणि 5 घड्याळाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार. ही पण गोष्ट आमच्या त्या घटकाच्या करता. आणि म्हणून या सरकारने ह्या चांगल्या चांगल्या योजना आणल्या. उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा मागासवर्गीय समाज, माझा आदिवासी समाज संविधान बदलणार, घटना बदलणार, आरक्षण जाणार असा खोटा नाटा प्रचार विरोधकांनी केला आणि त्याला आमचे आदिवासी आणि मागासवर्गीय समाज बळी पडला. त्याची पण किंमत आम्हाला मोजावी लागली. तेवढी मतं आमच्यापासून बाजूला गेली. आमच्या अल्पसंख्याक समाजाने आम्हाला थोडंसं दुर्लक्ष केलं. तो तुमचा अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी दिलेला. पण माझी आता हात जोडून विनंती आहे की आम्ही या महाराष्ट्राचं भलं करू पाहतोय, चांगला विचार घेऊन पुढे चाललोय, त्याच्याकरता तुमचा पाठिंबा पाहिजे. तुम्हाला उद्याच्या 5 वर्ष वीज माफी पाहिजे असेल तर दुसरं सरकार आलं तर ते देणार नाही, त्याला आम्हाला पुन्हा तुम्हाला आणावं लागेल आणि ते बटन दाबण्याचं काम तुमच्या हातात आहे. काय करायचं ते करा. माझी विनंती आहे की आम्हाला मत द्या. विनंती करणार हात जोडणं एवढंच माझ्या हातात आहे, द्यायचं नाही द्यायचं तुमच्या हातात आहे. परंतु तुमची जात शेतकरी आहे, माझी जात शेतकरी आहे. मला शेतकऱ्यांचे दुधाचे, पोल्ट्रीचे पिकांचे, ऊसाचे, द्राक्षाचे, केळीचे सगळे प्रश्न माहिती आहेत. मी अनेक वर्ष सरकारमध्ये असल्यामुळं रिसोर्सेस कसे वाढवायचे, उत्पन्न कसं वाढवायचं, स्थूल उत्पन्न महाराष्ट्राचं, नंदुरबार, धुळे आणि जळगाव पहा, हे बघत असताना मी त्यांना सांगितलं, तुमच्या देखील सांगतो, 7 दिवसातले 2 दिवस मुंबई, एक एक दिवस आपले जळगाव, नंदुरबार आणि धुळे आठवड्यातले झाले 3 आणि 2 5, एक दिवस त्यांचा खास अमळनेर करता 6 आणि 7वा दिवस त्यांना कुठं काय जायचं असेल तर त्याच्याकरता. असा आठवड्याचा कार्यक्रम. याच्यात बदल होता कामा नये. जे जसंच्या तसं तुम्हाला पक्षाने मंत्री केलं, आता पक्षाला ताकद देण्याचं काम तुम्ही आणि तुमच्या सगळ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. त्याकरता कोणी कमी पडता कामा नये, त्याकरता कोणी दुर्लक्ष करता कामा नये, मतभेद होऊन देता कामा नये. एक परिवार म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. संजय पवार, तुम्ही तर भावकी आहात, आता तुमचे माझे कुठले देखील शिल्लक राहिलेच नाही. साईडचे पण आता आपले जातील त्या निवडणुकीमध्ये, गेले तरी चालतील, परंतु संघटना मजबूत झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे.
वरचे गेले हो साईडचे.
कुठेही कुणावर अन्याय होणार नाही. आया बहिणींना पण भावाच्या नात्याने बरोबर घेतलं पाहिजे आणि आपल्या जवळच्या कच्च्या बच्च्यानी चुका करता कामा नये याबद्दलची पण खबरदारी घेतली पाहिजे. नाहीतर त्याच्यातनं पक्षाची बदनामी होती, त्याच्यातनं संघटनेला लोक दोष देतात, ते पण काम महत्वाचं आहे. ती खबरदारी माझ्या सकट सगळ्यांनी घेतली पाहिजे. मी एकटा संजयचाच उल्लेख करणार नाही, सगळ्यांचाच उल्लेख त्या बाबतीमध्ये करेन. या प्रकारे आपण पुढे जाऊया. आज पाऊस पडला, काही वेळेस ऊन पडलं, काही वेळेस आपण खानदेशामध्ये मोडतो. खानदेशातील गावागावातील मोठा उत्सव म्हणजे कानबाई माता. काल खानदेशात कानबाई माता विराजमान झाल्या, आज कानबाई मातेचं विसर्जन आहे. या निमित्तानं देखील मी कानबाई मातेला नमन करतो, तिला वंदन करतो, तिच्या पुढे नतमस्तक होतो आणि माझ्या खानदेशकरांना, अमळनेरकरांना या सणाच्या मनापासून शुभेच्छा देखील देतो. मनापासून त्यांना त्याच्यामध्ये चांगल्या जी काही त्यांच्या मनात भावना असेल ती पूर्तता, त्याची पूर्तता व्हावी अशा प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.